ऑप्शन म्हणजे काय हे आपण मागे समजून घेतलं. आता ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये वेगवेगळे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट ॲड करून त्याबाबत लाईव्ह माहिती बघूया. येथे निफ्टी 25,300वर ट्रेड करतोय. यानुसार निफ्टीचा एक कॉल व एक पुट ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट ॲड करून त्याबाबत डिटेल्स बघू. सर्चमध्ये निफ्टी 25,300 असे टाईप केले की आपल्यासमोर कॉल व पुट येईल. त्यापैकी 25,300चा सी आणि 25,300चा पी येथे ॲड करूया. ॲड झाले. आता येथे बघू शकतो, ज्याप्रमाणे आपण मागील भागात समजून घेतले की सी हा अंडरलाईंग असेटच्या अंडरलाईंग व्हॅल्यूनुसार तर पी त्या उलट मूव्ह करतो. येथे निफ्टी ही अंडरलाईंग असेट असून त्याची अंडरलाईंग व्हॅल्यू वाढली आहे, म्हणून कॉल म्हणजे सीचा प्रीमियम वाढला तर पुट म्हणजे पीचा प्रीमियम उतरला आहे. ऑप्शन बायरला गुंतवणूक आणि रिस्क कमी व प्रॉफिटची शक्यता जास्त, ते कसं हे बघूया. येथे 25,300चा सी बाय करताना 75 क्वांटिटी आणि 239 प्रमाणे गुंतवणूक दिसते साधारण 17,790च्या आसपास. जर निफ्टी खूप उतरला आणि हा सी उतरून प्रीमियम अगदी 5 पैसे झाली तर आपला एकूण लॉस 17,790 एवढाच. येथे 17,790 ही एकूण आपली रिस्क. परंतु जर निफ्टी खूप वाढला, वाढतच गेला तर प्रीमियम कितीही वाढू शकते. 239चा 300, 400 किंवा 1000ही जाऊ शकतो. म्हणजे प्रॉफिट 17,790च्या दुप्पट, तिप्पट किंवा काही पट होऊ शकते. ते किती होईल हे निश्चित नाही, पण लॉस मात्र निश्चित, तो म्हणजे 17,790, त्यात बदल नाही. तसेच ऑप्शन रायटरला गुंतवणूक मात्र जास्त, रिस्क जास्त आणि प्रॉफिटची शक्यता कमी. ते कसे हे सुद्धा बघूया. हाच 25,300चा सी सेल करताना गुंतवणूक दिसते 2,05,495, म्हणजे खूप जास्त. जर येथे प्रीमियम उतरून अगदी 5 पैसे झाली तर एकूण फायदा 2,05,495, परंतु जर वाढत गेला तर लॉस. मग किती वाढेल हे सांगू शकत नाही, म्हणजे लॉस किती होईल हे निश्चित नाही, म्हणून रिस्क जास्त. हे झालं कॉल म्हणजे सी बाबत. तसंच पुट म्हणजे पीचं आहे. येथे 75 क्वांटिटी 113.85 या प्रीमियमप्रमाणे बाय करताना गुंतवणूक 8,538, तर हाच सेल करताना 2,03,947 एवढी जास्त गुंतवणूक लागते. हे झाले निफ्टीचे ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट. आता सेन्सेक्सचे कॉल पुट बघूया. सेन्सेक्सची स्ट्राईक प्राईस आहे 82,658. आपण त्याप्रमाणे 82,600चा सी आणि पी ॲड करूया. मार्केट वाढलं आहे, निफ्टीही वाढला आहे, सेन्सेक्सही वाढलं आहे, म्हणून सी वाढले तर पी उतरले आहेत. सेन्सेक्सचा 82,600चा सी बाय करताना 20चा लॉट 567 प्रीमियमप्रमाणे गुंतवणूक आहे 11,352, तर सेल करताना 1,78,367. तसेच 82,600चा पी बाय करताना 20चा लॉट 323 प्रीमियमप्रमाणे गुंतवणूक आहे 6,461, तर सेल करताना 1,81,848 एवढी जास्त गुंतवणूक. आपण इंडेक्स ऑप्शन म्हणजे निफ्टी व सेन्सेक्स बघितलं.